Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत तालुक्यातील शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी जाहीर. कर्जत नगरपरिषद गटनेते तथा नगरसेवक नितीन नंदकुमार सावंत यांची उपजिल्हा प्रमुख म्हणून निवड झाल्यापासून कर्जत खालापूर येथे पक्षाला बळकटी देण्यासाठी नव्याने पदाधिकाऱ्यांची नेमणुका तसेच दोन्ही तालुक्यातील अनेक पक्षप्रवेश शिवालय शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात सातत्याने सुरू आहेत. आज देखील पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका होत असताना उपजिल्हा प्रमुख नितीन नंदकुमार सावंत, महिला संघटक सुवर्णाताई जोशी, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संपर्क प्रमुख सुदाम पवाळी, संघटक बाबू घारे, महिला संघटक करुणाताई बडेकर, युवासेना कर्जत तालुका अधिकारी प्रथमेश मोरे, कर्जत तालुका युवासेना सचिव ॲडव्होकेट संपत पांडुरंग हडप, उद्योजक समीर साळोखे, युवासेना सहसमन्वयक संदीप कोळंबे, उपतालुका प्रमुख दशरथ भगत, रामदास घरत, सुरेश गोमारे, नितीन धुळे, उपतालुका संघटक सुधाकर देसाई, दिनेश देशमुख, विभाग प्रमुख योगेश दाभाडे, लक्ष्मण पोसाटे, कुमार बोराडे, पंचायत समिती विभाग प्रमुख संतोष राणे, भगवान बांगर, मंगेश राऊत, मिलिंद सोनावले, परेश काळन, योगेश घोलप, माजी सभापती प्रदीप ठाकरे, पंढरीनाथ राऊत, सुजाता मनवे, नेरळ माजी शहर प्रमुख रोहिदास मोरे, ज्येष्ठ शिवसैनिक माधव कोळंबे, नगरसेविका प्राची डेरवणकर, शाखा प्रमुख समीर साळोखे, शिवसेना युवासेना आणि महिला आघाडीचे अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कर्जत तालुक्यातील पदाधिकारी जाहीर करण्यात आले. शिवसेना कर्जत तालुका सचिव रामदास भगत, कर्जत तालुका सहसंपर्क प्रमुख अविनाश भासे, उपतालुका प्रमुख दिनेश भोईर, पाथरज जिल्हा परिषद संघटक संतोष घाडगे, उमरोली पंचायत समिती विभाग प्रमुख दिनेश भासे, कशेळे कशेळे ग्राम कशेळे पंचायत समिती गणेश मोडक, शेलू पंचायत समिती संघटक विष्णू जामघरे, बीड एक शाखा प्रमुख संतोष घारे, पोशीर शाखा प्रमुख गणपत हाबळे, भडवल शाखा प्रमुख जयदीप पाटील, भडवल धनगरवाडा शाखा प्रमुख जगन्नाथ आखाडे, पोशीर उपशाखा प्रमुख अरुण राणे, भडवलवाडी शाखा प्रमुख चंद्रकांत वाघ, भडवल उपशाखा प्रमुख गणेश पाटील, सुभाष मस्कर, भडवलवाडी उपशाखा प्रमुख प्रकाश शिंगवा, सीताराम केंगे यांची नेमणूक करण्यात आली. युवासेना उपतालुका अधिकारी ऋषिकेश सोनावळे, कर्जत तालुका सहसमन्वयक संतोष शेळके, पोशीर पंचायत समिती युवा अधिकारी विशाल तुपे, युवासेना शेलू पंचायत समिती संघटक हरेश कराळे, पोशीर युवासेना शाखाधिकारी विलास विरळे, भडवल युवासेना शाखा अधिकारी राकेश झोमटे, डिक्सल युवासेना शाखा अधिकारी संकेत शेळके, डिक्सल युवासेना उपशाखा अधिकारी मनोज गायकवाड, डिक्सल युवासेना संघटक केतन पाटील, डिक्सल युवासेना सहसंघटक प्रथमेश साळोखे, डिक्सल युवासेना समन्वयक प्रवीण मसे, डिक्सल युवासेना सहसमन्वयक तेजस कुंभार, तालुका संपर्क संघटक सुमन लोंगले, ग्रामीण तालुका समन्वयक ग्रामीण अंजली शिंदे, उपतालुका संघटक सावळे करीना कोळंबे, उपतालुका संघटक पात्रज मनीषा मसे मनीषा मसे, उपतालुका संघटक बीड दीपा रुठे, पंचायत समिती विभाग संघटक शेलू अंकिता मिनमिने, शहर समन्वयक दहिवली विभाग अरुणा मोरे, शहर संपर्क दहिवली अकुर्ले विभाग सरिता मोरे, विभाग संघटक अकुर्ले भाविका मोरे भाविका भुरे, शहर संपर्क संघटक गुंडगे भिसेगाव सारिका शेट्टी, संघटक मुद्रे विभाग मयुरी गजमल, शहर विभाग संघटक मुद्रे गीता पळसकर, उपविभाग संघटक अकुर्ले मानसी मांडवकर इत्यादींची नेमणूक करण्यात आली. महाराष्ट्र माझाकरिता संपत हडप, raigad karjat.
मोठे वेणगाव येथील आयुष फार्म हाऊस, जिथे तुम्ही घेऊ शकता तुमच्या परिवारासह सुट्टीचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात आणि कर्जत शहरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेलं आयुष फार्म हाऊस पर्यटकांसाठी सज्ज आहे. राहण्याची व जेवणाची उत्तम प्रकारे सोय, तसेच swimming pool, rain dance, A C room, खेळण्यासाठी ऐसपैस जागा, गेम आणि आकर्षक गार्डन तसेच सर्व सोयी सुविधा उपलब्ध. पत्ता मोठे वेणगाव, कर्जत, रायगड. बुकिंगसाठी संपर्क भाई गायकार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस अकरा अकरा, अभिषेक गायकार अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदतीस अकरा अकरा, अवंतिका गायकार सत्याहत्तर वीस झिरो चार छप्पन्न अठ्ठ्याहत्तर. तुमच्या परिवार आणि मित्रांसोबत सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आत्ताच बुक करा आयुष्य फार्म.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.